नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आजपर्यंत आपण सर्वांनी माझ्या कथा पाहिल्या, ऐकल्या, भरभरून प्रतिसाद दिला आणि याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देत आहे. तरी पण माझ्या या Appasaheb Khot Official या चॅनलवर येणारी कथा आपल्याला आवडली तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही सांगा. आज मी आपल्यासमोर एक नवीन कथा घेऊन कथन करत आहे. कथेचं नाव कसाब करणी. बापूजींचं आता वय झालं, तरीसुद्धा बापूजींची पंढरीची वारी कधीच चुकली नाही. दरवर्षी नेमाने पंढरीला जाणार, चंद्रभागेमध्ये आंघोळ करणार, पांडुरंगाचं दर्शन घेणार आणि परत गावाकडे येणार. पुन्हा वर्षभर गावाला जाणं नाही का कुठे येणं नाही. मळा आणि बापूजी हे समीकरणच झालेलं. शेताभातात काम करायचं, मळ माती आबीर माती म्हणून कपाळाला लावायची आणि रात्रंदिवस कष्ट उपसत राहायचं. हेच बापूजीचं जीवन. अलीकडे बापूजी आता थकलं होतं. त्यांचा मुलगा संजय सगळं बघत होता, तो करता होता. संजय ITIचा कोर्स झाला होता, MIDCत नोकरीला होता, पगारही बऱ्यापैकी होता, सगळे व्यवस्थित चाललं होतं. पण जागतिक मंदीमुळं MIDCतील कारखानं बंद पडलं, नोकर कपात झाली आणि त्यामध्ये संजयची नोकरी गेली. त्याने 2-3 ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न केला नाही अशातला भाग नाही, पण ती त्याला जुळून आलं नाही. मग शेवटी बापूजीच म्हणालं, बाळा संजय, बाद झाला आता नोकरीसाठी वनवन फिरणं. हा बघ, 2-4 एकर जमीन आहे, 2 म्हशी आहेत दावणीला आणि 2 जर्शी गया घे, बँकेचं प्रकरण कर, एवढ्या चालेल व्यवस्थित, बघ विचार करून. संजय सुद्धा तोच विचार होता. बापूजींचा सल्ला त्याला पटला होता. मग त्यानं बँकेचं प्रकरण केलं. दावणीला दोन म्हैशी होत्याच, आणखी चांगल्या प्रकारच्या जातिवंत जर्शी गाया दोन आणल्या, दावणीला बांधल्या. गोटा अपुरा पडू लागला. गोट्याचं नवीन बांधकाम केलं, गोट्यात लाईट घेतली, कुट्टी मशीन घेतलं, फरशी घातली, सगळे व्यवस्थित केलं आणि रुटीन सुरू झालं. आता या कामामध्ये संजयची आई, संजयचं वडील बापूजी, त्याची बायको, मुलं सगळीच मदत करत असायची. दररोज सकाळी शेतात जायचं, वैरणकाडी करायची, जनावरांचं बघायचं, डेरीला दूध घालायचं, दिवसभर पराने त्या उपसावरीतच राहायचं आणि संध्याकाळी पुन्हा अनेक धारापाणी करून घरी यायचं. संजयनं काही काही कमी केलं नाही. शेतामध्ये काही एक दोन ठिकाणी हत्तीग्रास लावलं, मक्याची वैली वरण असायची, शिवाय सरकी पेंड आणली, गोळी पेंड आणली, सुग्रास आणलं, औषध पाणी, टॉनिक, कशा कशाची कमतरता होती. सगळं रुटीन सुरू झालं. पैसेही बऱ्यापैकी येऊ लागलं. तरी पण आधीमध्ये बापूजी संजयला म्हणायचं, संजय आता गोटा केलायस, दुर्लक्ष करून चालणार नाही. हे बघ, लहानपणापासून तू कवा शेतात आलेला नाहीस, ढोरागोराचं काही केलेलं नाहीस, मी सगळं करत होतो, आता तुला तसं करून चालणार नाही. मन लावून सगळं काम केलं पाहिजे. ढोरासंग ढोर झाल्याशिवाय घराला घरपण येत नाही, हे लक्षात ठेव. आणि संगत चांगल्याची करायची, तुकडगिरी फुकट खाऊ आणि घर बुडव्यांची संगत करायची नाही, नाहीतर मळा जातो कटाळ्यानं आणि गोटा जातो मोठेपणानं, एवढं मात्र लक्षात ठेव. बापूजींनी त्याला कानमंत्र दिला होता. मळा सुद्धा गावाच्या जवळ गावंदरीला असल्यामुळं बापूजी ह्यांच्याबरोबर दिवसभर असायचंच, संध्याकाळी घरी यायचं, जेवायचं आणि मग हातात बॅटरी, मोबाईल, काठी घेऊन वस्तीला जायचं. दुसरी दिवशी सकाळी संजय आणि संजयची बायको मोटरसायकलनं जायची आणि धारा पाणी शेण घाण करायची, दूध घेऊन घरी यायची. मुलांना सुद्धा कॉलेजला सुट्टी असल्या मुलं सुद्धा मदत करायची. संजयची आई आणि वत्तीला होतीच. असंच दिवस चाललं होतं. 2-3 वर्षे फार चांगली गेली. चार पैसे मिळू लागलं, जनावराच्या खतानं शेतात चांगलं धान्य पिकू लागलं, मळा फुलू लागला आणि घराला घरपण आलं. पैसा मिळतोय म्हटल्यावर सगळीच कामं व्यवस्थित रेग्युलर करत होते. असे 2-3 वर्षे निघून गेलं. 2 येताला गायीनी पाड्याच दिल्या. आता या जर्शी गायाच्या दोन्ही गायांच्या पाड्या वर्षा 6 महिन्यामध्ये गाभण जातील्या, एवढ्या चांगल्या तयार झाल्या होत्या त्या. आणि तिसऱ्या येत्याला त्यातली चांगली दूध देणारी गाय मात्र गाब धरण. मग मात्र संजय दुःखी झाला, बापूजी सुद्धा दुःखी झालं. डिग्रीवरनं डॉक्टर आणलं, दूध संघातनं जिल्हा संघातनं डॉक्टर आलं, नाना प्रकारची औषधं केली, कोण सांगील ती औषधं सुद्धा केली, काही काही फरक पडला नाही. गाय गाब धरणच लाटा झाली. संजय तर वैतागून गेला. संजयला कुणांनी सांगायचा अवकाश, अमक्या गावामध्ये अमका औषध मिळते, अमका डॉक्टर चांगला आहे, संजय जाणार, उन्हा महाग असेल ती औषधं घेऊन येणार. एकदा तर संजय कोल्हापूरच्या पुढं मुरगुडला गेला, तिकडून औषध घेऊन आला. असं 6 महिने चाललं. बरोबरची गाय गाभण होती, त्या गाईला आता 6 महिने झालं होतं आणि ही मात्र गाय भाकड झाली होती. घर दुच्यागती झालं होतं. शेवटी संजय म्हणाला, बापूजी आता नाना उपाय करून सुद्धा गाय गाब जात नाही, तेव्हा हिला ऐकून टाकूया. बापूजीला ते ऐकून वाईट वाटलं. बापूजी म्हटलं, बाळा असं नाही करायचं. अरे भाकड झाली म्हणून काय झालं, ही 2-3 जनावर आहेतच की, आणि तिच्या पुढची एक आता कालवड ती सुद्धा गाई होईलच की वर्षा 6 महिन्यात. थोरल्या गाईची गाई एक आहे, 5-7 जनावर झाली दावणीला. कुणामुळे झाली? त्या गाईमुळेच का नाही? या 5-7 जनावरांच्या पुढे चगाळ चोथा खाऊन ती जगल, तिला नाही कसाबाला ऐकायची. कसाबाची सुरी तिच्या नरड्यावर कशी ठेवायची सांग की. गाय म्हणजे आय आहे, हे विसरून चालणार नाही तुला. आणि बघ, 10-12 माणसात एखादं खोळं कावरं घरात असतंच की, मग त्या खोळ्या कावऱ्याला घरातली माणसं सांभाळत्यातच ना का घरातनं बाहेर काढत्यात? तेव्हा इकायचा विचार सोडून ठेव, मनातनं काढून टाक. संजयचा नाईलाज झाला, भाकड गाय विकायची रहित झाली. तरी पण संजय प्रयत्न करतच होता. असंच काही दिवस निघून गेलं आणि मग संजयच्या डोक्यात वेगळाच विचार येऊ लागला आणि शेवटी त्यानं तो अघोरी उपाय करायचं ठरवलं.
एक दिवशी संध्याकाळी सायंकाळ करून धारापाणी झालं होतं. बापूजींनी सायकलला किटली अडकली होती आणि घरी निघालं होतं. संजयची आई होती, संजयची बायको होती, सगळी निघाली होती. तोपर्यंत मोटरसायकलवरनं संजय आला. येताना बरोबर एक माणूस आला होता. शेडला कुलूप घातलं होतं. संजय गडबडीन आला, स्टँडला मोटरसायकल लावली आणि बापूजी मला म्हणला, बापूजी किल्ली जरा द्या, काम आहे. अरे काय आहे? डॉक्टर आल्यात. कुठनं? कोल्हापुरासनं. बापूजींनी किल्ली दिली. त्याने शेडचं दार उघडलं. बापूजी बघत उभं राहिलं होतं आणि बापूजीला त्याने काय म्हणावं, तुम्ही जावा घरला, तुमचं काही काम नाही इथं, मी येतो मागणं. अरे डॉक्टर काय करतोय बघूया तरी. नाही नाही, तुमचं तुम्ही जावा. त्याने बळबळ त्यांना घालवलं. बापूजी घरात आलं, गिरीला दूध घातलं. तोपर्यंत जेवण खाणं झालं. बापूजी जेवलं आणि खाटा येऊन बसलं. बापूंच्या मनात विचार आला, आता औषध पाणी गाईला करायचं नाही ठरलं होतं, गाईला विकायचं नाही हे ठरलं होतं, तरीसुद्धा संध्याकाळचं संजय गडबडीनं का आला, नवीन डॉक्टरा घेऊन का आला आणि तुमचं तुम्ही जावा म्हणून मला का घालवलं? बापूजी विचार करत होता. तोपर्यंत संजय आला, गडबडीनं माल स्वयंपाकघरात गेला, जेवला आणि तसाच बाहेर आला आणि सोफ्यात बसलेल्या बापूजींना म्हणाला, बापूजी आजच्या दिवस मी वस्तीला जातो मळ्यात. बापूजी बघतच राहिलं. संजय कधीच वस्तीला गेला नव्हता. सुगी सराई असू दे ना एखादं जनावर व्यायला झालेलं असू दे, किती अडचण असू दे, संजय कधीच वस्तीला राहिला नव्हता. बापूजीच वस्तीला असायचं. इतकंच काय, 3-3 आठवडं मेंढरं बसायला असायचे. अशा वेळेला मेंढराचे धनगर काय म्हणायचे, मेंढक्या म्हणायचं राखाण करायला मळकरी पाहिजे. संजयने काय म्हणावं, हे बघा कोंबडा कापतो, पार्टी देतो, पण मी वस्तीला येणार नाही, राखणीला येणार नाही, तुमचं तुम्ही बघा. असं असताना आज संजय वस्तीला जातो का म्हटलं? नाही म्हटलं तरी बापूंच्या मनात पालकूच कुचले. बापूजी काय म्हटलं, का र कवाच नाही ना, आज का वस्तीला निघालाय? नाही तुम्ही जायत नसतील तरी, अरे मी कवा गेलो नाही असं झालंय का? हां, उगाच लांबड लावू नका, जाणार आहे का नाही सांगा. अरे जातो की, आत्ता जेवलो, सळला वळला होतो, जरा बसतो, जाईन की माझा मी, का मी तुम्हाला घालवू?
कधी कधी संजय मोटरसायकलून त्यांना घालवायचा, म्हणून तो तसं म्हणाला. बापूजी म्हणाल, कशाला, वड्याच्या पलीकडं गावंदरीला तर मळा, दररोज जातोयच की मी चालत, जाईन माझा मी. मग जावा बघू लवकर. अरे एवढी गडबड का? नाही जावा म्हणतोय की, जातो की. नाही तर द्या किल्ली, मी जातो. अरे असा का ताव धरतोयस? बाप म्हणजे काय आणि बोलतोय म्हणजे काय? बरं चल. बापूजीने किटली घेतली. किटलीत कुत्र्याला भाकरी घातली होती, ती किटली घेतली, बूट घातला, बॅटरी घेतली. बापूजी निघाला. बसा गाडीवर. मोबाईल घेतलासा का? तू कायम खिशातच असतोय, चल. मोटरसायकलनं बापूजी आणि संजय मळ्यात आलत. शेडच्या पुढं गाडी थांबवली तर कुत्रं शेपूट हलवीत आलं. बापूजीनं किटली ते भाकरी कुत्र्याला टाकली. कुत्रं भाकरी घेऊन खळ्याच्या बाजूला निघून गेलं. संजयनं पुढं होऊन, किल्ली त्याच्याकडेच होती, पुढं होऊन त्याने शेडची कुलूप काढलं, लाईट लावली. बापूजी मागणं आत आलं. बघत्यात तर दाराच्या तोंडी भाकड गाई बांधली होती. त्या जागी नेहमी म्हैस असायची. म्हैशीच्या जागी गाय बांधली होती आणि गाईच्या जागी म्हैस बांधली होती. त्या गाईकडे बघत बापूजी म्हटलं, अरे संजय, गाई का इथं बांधलीस? संजयने काय म्हणावं, बापूजी वरच्या वस्तीचा सका नाना म्हटला काय, जरा जागा बदलून बघा, काय फरक पडला तर पडला, गाब बी जाईल. अरे खोळा आहेस, जागा बदलून चालत नाही, त्याला गोटा बदलावा लागतो, म्हणून इथं बांधलीस होय. बापूजी तसंच पुढं गेलं. संजय गाईच्या मागणे फिरत होता. बापूजी पुढं गेलं आणि पाठीमागं वळून बघितलं तर गाईनं वान मारला होता. वांजोळभर पांढरा फेस गव्हाणीत पडला होता. गव्हाणीत टाकलेली कुट्टी केलेली वैरणीला गायीनं तोंड लावलं नव्हतं. बापूजी उठलं, त्यांना शंका आली, ते पुढं गेलं, गाईच्या पाठीवर हात ठेवला. गाईचं अंग तापानं फणफणत होतं, अंगावरचं केस उभा राहिलं होतं, पाय लटपटत होतं, डोळं झाकलं होतं, गाईनं कान पाडलं होतं. संजय, गाई असे का करते यार? त्या डॉक्टरनं कसलं इंजेक्शन केलं तुझ्या? अरे हे अंगात ताप आहे. बापूजी, अहो ही जर्शी गाईची जात लई नाजूक असते, किरकोळ गोष्टीनुसार तापानं हुंबती, तुम्ही लई मनावर घेऊ नका जा. अरे असं नाही, मला फरक दिसतोय. बघ गाई लट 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 कापतीय, तर ठसकन गाय ठिसाकली. वंजळभर फ्यूस दावणीत पडला. त्या वक्ताला गायीनं डोळं उघडलं. लाल भडक इंगळागत डोळं झालेलं बापूजीने पाहिलं. मग तर त्यांना शंकाच आली. संजय, तुझ्या डॉक्टरनं काय त्या माझ्या गाईला मरायचं इंजेक्शन दिलं काय रे? काय तर बोलू नका उगाच. काय कमी जास्त झालं तर मला फोन करा. नाही नाही, तू गावात जा, थोरा डॉक्टरला घेऊन ये जा. गाईचं लक्षण मला बरं दिसत नाही संजय. जीवापाड जपलेली गाई आई, असं करू नकोस. ग बसा उगच उगच लांबड लावली असा. संजय बाहेर जाता जाता हुंबऱ्यातनं बाहेर पाऊल टाकता टाकता मनात म्हणाला, कलम झाले बरं का, गेम बसली आहे बरं का. संजय गेला, गाडीजवळ उभा राहिला. संजय सांगितलं लक्षात राख, थोरा डॉक्टरला घेऊन ये जा. संजयनं किक मारली, संजय निघून गेला. मग जाता जाता म्हणाला, काही कमी झालं तर मला फोन करा. संजय निघून गेला. बापूजी खाटवरनं पुन्हा उठलं, गाईच्या जवळ गेलं. विस्तवासारखं अंग तिचं भाजत होतं, चेहरा पडला होता, गाई लटलट कापत होती. बाकीची बाजूची जनावरं गाईकडं भेदरल्या नजरेनं बघत होती. त्यांना काय कोमगलं होतं कोणास ठाऊक. माझी लेकी, काय झालं ग तुला? बापूजी गाईच्या जवळ गेलं. घटकाभर असाच गेला आणि बापूजीने संजयाला फोन लावला. संजयाने फोन उचलला नाही. पुन्हा गाई लई थरथर कापायला लागली आणि 2 तास निघून गेलं आणि धाडकन गाई कोसळली, टाचा घासायला लागली. बापूजी पुढं गेलं, गळ्यात पडलं. माझ्या लेकी, असं काय झालं ग? अगं उठकी, कसलं इंजेक्शन दिलं तुला या डॉक्टरनं कुणाला ठाऊक. संजयाला फोन करतो. संजया, फोन त्याने लावायचा प्रयत्न केला, फोन लागला नाही. थोड्या वेळानं संजयाचाच फोन आला. बापूजी, कसा आहे गाईला? अरे संजया, गाई मरायला लागली या, टाचा घासायला लागली या. टाचा घासून घासून तिचं काही टीस टीसभर डबरं पडल्यात, तोंडात फेस येतो या, गाई जगत नाही. थोडा डॉक्टरला घेऊन लवकर ये. असं मलाही दंगा करू नका जा, काय होईत नाही तिला, मी येतो थोडा डॉक्टरला घेऊन. आणि बघा, लई दंगा करू नकाचा, शिवारवाला गोळा होतील. संजयने फोन ठेवला. मग मात्र बापूजींना शंका आली, काहीतरी विपरीत घडलं असणार. अलीकडे काय झालं होतं?
जर्सी गायींचा विमा उतरला जातो, तो फुल विमा असतो. असं एखादं जनावर जर भाकड झालं, फुल विमा उतरलेला असतो. पुढे हे जनावर भाकड झालं तर ते कसाबाला विकले तर पैसे कमी येतात. मग त्याला जनावराला इंजेक्शन देऊन मारायचं, नैसर्गिक मृत्यू दाखवायचा. पोस्टमार्टम करायला जनावराचा डॉक्टर सामील असतोच, विमा एजंट सामील असतोच, फुल विमाचे पैसे मिळतात आणि हे पैसे डॉक्टर, विमा एजंट आणि गाईचा मालक वाटून घेतात. त्यातले निम्म पैसे गाईच्या मालकाला मिळतात. आणि अलीकडं हा अघोरी पर्याय अनेक महाभागांनी सुरू केला होता. तोच प्रकार संजयने केला होता. म्हणून संजय फोनवर म्हणाला, गेम बसली बरं का, कलम होतं या. भयान नाट्य सुरू झालं. गाई टाचा घासायला लागली. बापूजी दावणीत जाऊन रडू लागलं, गळ्यात पडून रडू लागलं. तोपर्यंत कोपऱ्यातल्या पाला कुचकुचायला लागल्या, अशीब सांगू लागल्या. वळचणीला कुत्रं बसलं होतं, लिंबावर घुबाड घुमायला लागलं. जसं घुबाड घुमायला लागलं तसं कुत्र्यानं अंग झाडलं, ते बी ती पूर्वीला तोंड करून रडू लागलं. भयान रात भासू लागली. काय होणार आणि काय नाही हे कळतच नव्हतं. जसा रात्रीचा अंधार गडद गडद झाला तसं रात्री 2-2:30 वाजता गाईनं टाचा घासून घासून प्राण सोडला. हे भयान नाट्य संपलं. बापूजीने फोन केला. संजयने फोन उचलला. संजय, गाई सपली मर्दा, नाही डॉक्टरला घेऊन आलास. वाक्य कानावर पडल्या पडल्या संजय मनात म्हटला, कलम झालं, गेम फिट्ट बसली. उजाडता उजाडता संजय आणि डॉक्टर मोटरसायकलनं आलीत. शेडमधनं आत आलीत. गाईला बघितलं डॉक्टरांनी आणि सांगितलं, सोडून बाहेर घ्या, पोस्टमार्टम करायला पाहिजे. बापूजीने ओळखलं आणि बापूजी काय म्हटलं, संजय नाही चांगलं केलंस, अरे कसाब करणी केलीस तू, कसाब करणी. कसाबन तुझ्यात फरक काय राहिला? माळकरी मी, माझ्या पोटाला तू पोरगा म्हणून नाही जन्माला आलास रे, कसाब जन्माला आलास. अरे कुठं फिटशील हे पाप?
तसा संजय सुद्धा त्याच तोऱ्यात जोर लावून म्हणाला, बास करा तुमचं तत्वज्ञान, उठा आणि जावा बाहेर, लई बडबडू नकासा, शिवारवाला गोळा होतील, एकाचं दोन होईल, बोला बोलानं सगळ्यांना कळल आणि लावशील आम्हाला तुरुंगाची हवा खायला. बघवत नसेल तर उठायचं आणि घराकडे जायचं. थरथर कापत डोळं पुसत बापूजी बाहेर आलं. थरथरत्या पायानं खड्यावर बसलं. तोपर्यंत उजाडलं होतं आणि वरच्या वाट्यानं JCB येताना दिसला. शेडच्या मागं गायला पुरण्यासाठी संजयने येतानाच पांडुरंग देशमुखाच्या JCB वाल्याला सांगितलं होतं आणि तो JCB घेऊन आला होता. फाळक्यामध्ये मिठाचं पोतं बी होतं. आता ते सारं बघितल्यावर बापूजीला भडभडून आलं. डोळं पुसत बापूजी म्हटलं, परमेश्वरा, काय दिस बघायची वेळ आली मला ही, कसली पोर पोटाला आलीत, कसली पिढी म्हणायची ही. म्हातारपणी पोरं आईबाच्या नरड्यावर सुरू ठेवाई कमी करणार नाहीत, पापाचं धनी होणार. मग बापूजींना सहन झालं नाही, ते थरथरत उठलत. गाईला बाहेर घेतली होती, पोस्टमार्टम करणं चाललं होतं. तिकडं JCB डबरा काढत होता, इकडं सूर्य उगवला होता. आणि थरथरत बापूजी संजयला म्हणाल, संजय, नाही चांगलं केलंस तू लेका, आता एक कर संजय, एक कर, माझा बी 2-4 लाखाचा विमा उतर आणि तुझ्या या डॉक्टरला सांग तुझी सगळीच इंजेक्शन संपवू नकोस, आमच्या बापासाठी सुद्धा याग तरी ठेव. आणि तोल सावरत बापूजी वळलं, दोन पावलं टाकाय गेलं, धाडकन त्याचा तोल जायला लागला. आणि दुसऱ्या क्षणी वादळ वाऱ्यानं सावलीचं झाड कोसळावं तसं बापूजी धाडकन खाली कोसळलं. इकडं पोस्टमार्टम चाललं होतं आणि तिकडं गायला पुरण्यासाठी डबरा काढण्याचं काम सुरू झालं होतं. धन्यवाद.